नमस्कार, मी ऋतुजा पारसे. जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
शिवसेना युवासेना सांगली जिल्हा प्रमुख सचिन कांबळे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना दिले निवेदन. जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापना करण्याबाबत केली मागणी. सांगली जिल्ह्यातील तरुणांमध्ये वाढत्या नशाखोरीच्या समस्या गंभीर आहेत. या समस्यांचा सामना करण्यासाठी आणि तरुणांना सुरक्षित व निरोगी आयुष्य देण्यासाठी अँटी नार्कोटिक सेलची स्थापना करणे अत्यंत आवश्यक आहे. या सेलच्या स्थापनेमुळे नशेखोरांवर कठोर कारवाई करता येईल आणि जिल्ह्यातील तरुणांना या विघातक प्रवृत्तीपासून वाचवता येईल. सचिन कांबळे यांनी आपल्या निवेदनात सांगितले की अँटी नार्कोटिक सेलमुळे नशेखोराचे प्रमाण कमी होईल आणि सांगली जिल्ह्यातील तरुण पिढीला एक सुरक्षित व निरोगी भविष्य मिळेल. त्यांनी पोलीस प्रशासनाला विनंती केली की या मागणीवर तातडीने कार्यवाही करावी. सदर निवेदनामध्ये विविध उपाययोजनांचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्यामध्ये तरुणांना मार्गदर्शन शिबिरे, जनजागृती अभियान आणि विशेष तपासणी मोहीम यांचा समावेश आहे. जिल्ह्यातील तरुणांना मोठा फायदा होईल आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी हे पाऊल एक महत्त्वपूर्ण ठरेल. यावेळी रावसाहेब घेवारे, ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर कुरुळपकर, ज्येष्ठ शिवसैनिक व सर्वपक्षीय नेते अमोल पाटील, युवासेना सांगली विधानसभा अध्यक्ष महादेव सावंत, युवासेना मिरज विधानसभा अध्यक्ष मयूर गायकवाड, युवासेना मिरज तालुका प्रमुख व इतर शिवसेना व युवासेना पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी युवासेना जिल्हाप्रमुख सांगली सचिन कांबळे. आज रोजी सन्माननीय पोलीस अधीक्षक संदीपजी घुगे साहेब यांना आम्ही युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं एक निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये अंमली विरुद्ध पदार्थ पथक तातडीने स्थापन करण्यासंदर्भात आम्ही युवासेनेच्या वतीने आज रोजी मागणी केलेली आहे. मिरज शहरामध्ये व्यापारी वर्ग असो, विद्यार्थी वर्ग असो व पालक वर्ग असो, यांच्यामध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे आणि सध्या स्थितीमध्ये अंमली पदार्थाचं सेवन करण्यामध्ये तरुणाई जास्त प्रमाणात दिसत आहे. ह्या अंमली पदार्थाची तस्करी व विक्री करणाऱ्या लोकांवरती तातडीने कारवाई व्हावी असेही आम्ही देखील आज रोजी मागणी केलेली आहोत. आणि आमचा सांगली जिल्हा पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सांगली जिल्हा प्रशासन तातडीने या सर्व तस्करांवर व विक्री करणाऱ्यांवर कारवाई करेल व नशामुक्त मिरज व भयमुक्त मिरज करेल अशा मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.